नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बरेचसे योग जुळून आलेत, कारण गुंडाभाऊ यांच्या सुंदरनं पण गुलाल घेतलाय आणि आपल्या लाडके तात्यांच्या सुंदरनं पण गुलाल घेतलाय आणि विशेष म्हणजे दोघं एकमेका शेजारी बांधलेत. काय सांगाल तात्या, काय आजच्या विजयाबद्दल काय सांगाल?
खूप काही आनंद झालेला आहे. खूप मी बऱ्याच दिवसाची अपेक्षा पूर्ण झाली आज.
हा, आणि जिथं जिथं मोठं मैदान असते तिथं सुंदर कधीच नाराज करत नाही. अक्षरशः पळून आल्यानंतर दोघांच्या पण डोळ्यातून अश्रू दिसले.
संघर्षच तेवढा होता.
मित्रांनो, बैलगाडी मालक कष्ट करत असतात,
कसं असतं की ज्याचा बैल पळतो त्यालाच वेदना माहिती असते. मग आता हा आम्ही गेले 2.5 पावणे 3 महिने झाले संघर्ष करतोय, त्या संघर्षाला आज कुठेतरी यश आले. किती पराकाष्ठा काय त्याला माप आहे का? म्हणजे नाही का, बैल पळून सुद्धा आपल्याला यश येत नव्हतं, त्याच्यापेक्षा जास्त गाडी पळत असताना सुद्धा आम्हाला यश येत नव्हतं, पण आज कुठेतरी ते आम्हाला मिळालं.
तर त्या मनामध्ये असं कधी हे व्हायचं का की तुम्ही जसं म्हणायचं तसं संघर्ष भरपूर केला, आता सुंदर चांगला पळायचं, फक्त सेमीला कुठेतरी टाकाटाकी व्हायची.
सुंदर 17 मैदान आम्हाला सेमीला आम्ही 19 मैदान ही कड आणि ती कड आम्हाला कधीच सेमीला गाडी आमची मधनं आली नव्हती. आज आमचा योगायोग की आज आमची गाडी मधनं आली आणि गुलालाला पात्र ठरली.
बरेचसे प्रयोग पण केले तुम्ही, घरची गाडी पण पळवली वजीर सोबत, मला वाटतं 2 मैदान घरची गाडी पळवली.
पर्याय नव्हता, ते सुद्धा गाडी मधनं असती तर आमची दोन्ही मैदानात राहिली असती, अपेक्षा होती आम्हाला. आणि तेवढं काय आमचं जजमेंट आहे की गाडी राहील का नाही ते. कसं असतं शेवटी स्टार आहेत, बैलाचे स्टार, आमचे स्टार किंवा आमच्या सहकाऱ्यांचे स्टार, स्टार शेवटी लागतात माणसाला, त्याशिवाय हे यश येत नाही.
गुंडाभाऊ बद्दल काय सांगाल, कारण शेजारी बसलेत आणि आज त्यांच्या सुंदर.
संघर्ष तोही करतो आणि मीच करतोय ना, त्याच्यात काय वेगळं सांगण्यासारखं आहेच काय?
हा, तात्या, आजचं नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं, कारण खूप सुंदर अशी जोडी पाहिली,
काहीच नाही याला. त्या नियोजन आमच्या म्हणजे त्याला अर्थच नाही. सहज बोलता बोलता नियोजन होऊन गेलं. ते म्हणले बैल घेऊन या, आम्ही बैल घेऊन आलो आणि आमचं नियोजन झालं.
म्हणजे असंच काय प्री प्लॅनिंग वगैरे?
आता नो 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 प्रॉब्लेम, अजिबात प्लॅनिंग नाही.
तात्या, भरपूर संघर्षाचा काळ झाला, परंतु जे चाहते आहेत ते कायम प्रेम करतात. आज पण पाहिलं
100% करतात नाही, आजही करतात. करतात म्हणजे मी त्याला काय उपमा देऊ शकतो की मी स्वतः बाहेर गेलो की किती लोकांचं प्रेम आहे आपल्या बैलावर. म्हणजे मी 150 किलोमीटर वरून आलेलो आहे. काय इथल्या शेतकऱ्यांना त्या बैलाचे काय संबंध आहे का?
पण त्या बैलावर प्रेम करतात, त्या प्रेमापोटी लोक आपल्यावरती प्रेम करतात.
तात्या, जेव्हा तुम्ही एकांतात असता ते सुंदरस आणि तुमचं असं काय म्हणजे बातचीत वगैरे काय काय होतं का? म्हणजे असं मी मनापासून विचारतोय तुम्हाला, काय म्हणजे काय तुम्ही काय बोलता असं, म्हणजे म्हणजे त्याला पण कळतं तो तुमच्यासाठी पळतो, काय काय बोलता?
काय नाही, त्याला काय बोलणार आहे मी दुसरं? त्यांनी भरपूर काय कमवून दिले, काय आता बोलायची ठेवले शिल्लक काय सांगा की तुम्ही की बाबा हे शिल्लक आहे. त्यामुळे त्याला सांगायलाही काही शिल्लक नाही ना माझ्याकडे, काही सांगत नाही. तुझी शरीर संपत्ती चांगली राहू दे आणि तू चांगला पळ, बस. याच्या पलीकडे काय दुसरं काय?
सगळे त्यातच येते. भाऊ काय सांगाल, आज डोळ्यातून अश्रूंचा बांध वाहतोय आणि एक प्रकारे सुंदरनं करून दाखवलं आज, किती प्रतीक्षा होती?
लय मैदान लय प्रतीक्षा होती. 23-24 अड्डा झालं, गट काढत होतो, गट काढून शिमेला गाडी मार खात होती. आज आला येऊ.
तुम्ही एवढं परफेक्ट सांगता, तुम्हाला गट झाल्यानंतर विचारलं फायनलला कोण एक नंबर करेल गाडी, तुम्ही बिनधास्तपणे सांगत असता, पण तुमच्या बाबत असं का घडायचं, म्हणजे काय व्हायचं नेमकं, चुकी कोणाची व्हायची?
बैल मागायचं डेअरिंग होत नाही वरच्या बैलवाल्यांना.
हा
आपला बैल त्या लेवलला असतोपर्यंत बैल मागा येत नाहीत, हा प्रॉब्लेम, दुसरं काय नाही. बैल आपल्याला सगळे देतात मागितल्या मागितल्या, पण आपला बैल त्या पोतीचा नसल्यामुळे आपण बैल मागत नव्हतो. बैल रुटीनला असतोपर्यंत टाइम गेला जरा. आता इथनं पुढे राहतील की पैर
झोप लागायला पण प्रॉब्लेम येत असेल, कारण कारण अशा वेळेस काय होतं की एक गोष्ट मनामध्ये असली की ती बाबा करायची म्हणजे करायची आपल्याला, पण
ना.
झोप बीप काय नाही.
हा हा
आम्ही थांबत नाही, आम्ही थांबत नाही.
डगरगट्टे आम्ही गेंड्याच्या कातडीची हार जीत लय पाहिलेली, त्यामुळे हे झोप बीप न लागणारे ती नाही का उमरातून तिंट बाहेर येतात तशी आलेली असते त्यांना.
आम्हाला हार जीत जेवढ्या जीत आहे त्याच्या डबल हार आहे त्या, आम्हाला नाही तसलं. आज मार खाल्ला तर उद्या कडक कपडे घालून दुसऱ्या दिवशी त्याच दावानं आम्ही अड्ड्यात असतोय. आम्ही घरी थांबणाऱ्यातली माणसं हार नाही,
म्हणजे एक प्रकारे हार झाली तर जिद्दीनं उठायचं आणि त्याला त्यावर मात करायची.
जिद्दीनं उठायचं. हो हो.
जीवनच हे संघर्षाचं उभं
आज मार खाल्ला तर उद्या नवीन कडक कपडे घालून दुसऱ्या दिवशी अड्ड्यात परत बैल घेऊन.
सुंदर आज कोणासोबत पडला?
मांगरवाडीच्या स्वामी बस हा ती बी जोडीदार आहेत.
बर
महिना झालं पायरा चाललेला आमचा, त्यांच्या इथं त्यांचा योग आला बैलाचा बरोबर.
बर.
आज राहिली गाडी नशिबाने.
कशा पद्धतीने गटाला आणि सेमीला कसं स्पीड लागलं का?
गटाला आम्ही 2 नंबर उतरले, आमच्या आधी गाडी उतरून लॉबी झाली ती.
बर,
सीमे आता सुट्टा काढला छकड्या बाराने.
म्हणजे ते म्हणतात ना नसीब नसीब की केलंय, ते एक वेळ यावी लागते आणि ते सिद्ध झालं म्हणावं लागेल.
नशिबात हो, वेळ यावी लागती, प्रयत्न करणं सोडायचं नाही, दिवस प्रत्येकाचा येतो.
तात्यांबद्दल काय सांगाल? आज सुंदर सुंदर पण एकत्र आहेत, म्हणजे जवळजवळ बांधलेत आणि हा
मला ह्या गाडीचं काय आमच्या पडलंच नव्हतं. मला त्या गाडीसाठी जवळजवळ 1.5-2 महिने मला त्या गाडीसाठी झोप लागत नव्हती. हा माझा मी खरा सांगत होता. दुपारी 4 नंबर तासावर गाडी निघाली, आम्ही 100% गाडी राहिला असं आशा होती, राहिली.
आनंद आहे.
म्हणजे एक प्रकारे सुंदर केव्हा गुलालात राहतं याची तुम्हाला सुद्धा प्रतीक्षा होती.
लय प्रतीक्षा होती.
बर.
आम्ही पण झटत होतो ना तेवढेच.
त्या काळामध्ये काय संभाषण काय व्हायचं तात्याचं तुमचं काय म्हणजे पैरे कसे करावे का कसं काय?
संभाषण काय नाही, नाही पैर काय, एकामेकाला विचारून त्यांनी पैर केलं की फक्त म्हणायचं ह्याच्यावर गाडी पळेल का, आपण म्हणायचं पळेल. आम्ही नशीब वाटून बैल पळत होतो, बैल पळत होता, बैलांना आज करून दाखवलं.
आणि गुंडभाऊ, तुम्हाला बरेच वर्षाचा अनुभव आहे, तात्यांच्या सुंदर बद्दल काय सांगाल? कारण मैदानामध्ये एवढा म्हणजे एजचा बैल जवळपास 10 वर्ष झाली पळतोय तो, काय म्हणजे काय हा.
तो बैल लय जिद्दी बैल आहे आणि त्याच्यात ते आंघोळीने पडून गेले तेवढंच पळायचं. त्या बैलाला काय बोलायसारखं त्याच्याबद्दल काय नाहीच. त्या बैल कुठं कमी असेल तिथं जाऊन देतो पडदे,
आणि मेन म्हणजे असं जाणवतं जिथं मोठं मैदान तिथं कधीच नाराज करत नाही.
तिथं 100% राहतो.
बर.
महिना 2 महिने जरा यश हुलकावणीत होतो, गट सुट्टा काढून कधी कधी गटाला एकटी पण गाडी पळली आहे. शेमीला कदाचित कडल लागल्यामुळे जरा पब्लिक बिब्लिक घोटाळा करायचं, त्याच्यामुळे गाडी थोडक्यात पुढे येऊन कधीतरी मार खायची. कुठं क्वार्टर फायनल राहिलो, आज गाडी सवची लागली, बैलानं लावली ओढून गाडी.
कानावरती काय काय गोष्टी आल्या? आता हा प्रश्न म्हणजे मुद्दाम विचारतो तुम्हाला.
नाही, आमच्यापाशी कोण बोला येत नाही, आम्ही त्याचं मालक असल्या, मी लय फॅन आहे मोठा बैलाचा, मला माझं मनापासून त्याच्या प्रेम, म्हणजे माझ्यापाशी त्याच्याबद्दल कोण काय बोलत नाही आणि आपण बी काय बोलत नाही.
हा हा,
वेळ आल्यावर बघू,
म्हणजे ते सुंदर सिद्ध करून दाखवतो म्हणावं लागेल काय असेल.
दाखवतो काय दाखव. बैल पळतोया, बैलाला बैल मिळाली, गाड्या व्यवस्थित लागल्या, सुट्ट्या, पान उलट असते थोडा काळ, आता पान सवय झाले, काय अडचण नाही.
धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल तात्या, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि.